आ आपले नेते आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या कार्य यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे जे आयोजन केले गेलेले आहे, सदर आयोजन हे सर्व आयोजकांच्या वतीनं विनंती केल्यानंतर आपण रद्द करत आहोत व सदरच्या स्पर्धा भविष्यामध्ये योग्य वेळी योग्य ठिकाणी घेतल्या जातील. धन्यवाद. आपले सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तरमध्ये भरगच्च असे कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं. परंतु हे यातले बरेचसे कार्यक्रम फार चांगल्या प्र पद्धतीनं पारही पडलेत आणि आता चालूही आहेत. जसं की नेत्रचिकित्सा शिबिर, त्याच पद्धतीनं रक्तदान शिबिर, हे सर्व कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणामध्ये विविध ठिकाणी कराड उत्तरमधील वेगवेगळ्या विभागामध्ये राबवले गेले आणि आताही राबवले जात आहेत. ते कार्यक्रम अशाच पद्धतीनं पुढेही चालू राहतील. परंतु जो आपले मैदानी खेळ कुस्ती, त्याच पद्धतीनं बैलगाडा शर्यत, म्हणजे आज रहिमतपूरमध्ये आपण कुस्तीचं जंगी मैदान घेतलेलं होतं. असं म्हणा की इंटरनॅशनल लेवलचं मैदान होतं. सदर मैदानामध्ये पैलवानांच्या कुस्त्या चांगल्या पद्धतीच्या जोडल्या गेलेल्या होत्या. परंतु आता गेल्या आठवड्यापासूनचं पावसाळी वातावरण पाहता व पाऊस पडलेला पाहता हे मैदान आपल्याला नाईलाजानं रद्द करावं लागत आहे. त्याच पद्धतीनं आज आपल्या शेतकरी राजाचा सगळ्यात आवडता खेळ बैलगाडा शर्यत, तोही आपण या पावसाळी वातावरणामुळं व पावसामुळं रद्द करत आहोत. तसेच नेहमीप्रमाणे मत्यापूर या मनोजदादांच्या गावी सर्व माता भगिनींसाठी, म्हणजेच मत्यापूर हे माता भगिनींचं माहेरच अशा पद्धतीनं मानून जो महिलांसाठीचा जो आपण मेळावा घेतला होता व गौतमी पाटील या नामांकित कलाकारा यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं होतं. सदरचा कार्यक्रमसुद्धा आपल्याला या पावसाळी वातावरणामुळे व पावसामुळे रद्द कर करावा लागत आहे. कारण आपला यात हेतू आहे की कुठल्याही प्रकारे कुठल्याही माणसाला, कुठल्याही आपल्या कराड उत्तरमधील मतदाराला, भगिनीला त्रास होता कामा नये. आज आपण हे सर्व कार्यक्रम या पावसाळी वातावरणाचं निमित्त, पावसाळी वातावरण असल्यामुळं रद्द करत आहोत. भविष्यामध्ये ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी आपण हे पुन्हा एकदा कार्यक्रम शंभर टक्के चांगल्या प्रतीनं चांगल्या पद्धतीनंच घेऊ, एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांचे लाडके नेते कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मनोजदादांच्या सर्व मनोजदादा प्रेमींनी मनोजदादा घोरपडे युवा मंच, त्याच पद्धतीनं स्वाभिमानी महिला सखी मंच व भारतीय जनता पार्टी कराड उत्तर यांनी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी विविध उपक्रमांचे आयोजन केलेले होते. मनोजदादांचा वाढदिवस सव्वीस तारखेला आहे, सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी. सदरच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा स्वीकारण्याचा मत्यापूरमधला जो नेहमीचा हे असतोय तो म्हणजे सव्वीस तारखेचा कार्यक्रम शुभेच्छा स्वीकारणं हे फक्त ठिकाण हे लवकरच आपणास कळवण्यात येईल. सव्वीस तारखेला एक योग्य ठिकाणी जिथं पावसाची अडचण हो म्हणजे होणार नाही आपल्याला अशा ठिकाणी कार्यक्रम घेतला जाईल, त्याचं ठिकाण लवकरच नमूद करू. सव्वीस तारखेला दादांचा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांचे लाडके नेते मनोजदादा हे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आपल्यासाठी उपलब्ध राहतील. मा आपले नेते आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या कार्य यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे जे आयोजन केले गेलेले आहे, सदर आयोजन हे सर्व आयोजकांच्या वतीनं विनंती केल्यानंतर आपण रद्द करत आहोत व सदरच्या स्पर्धा भविष्यामध्ये योग्य वेळी योग्य ठिकाणी घेतल्या जातील. धन्यवाद.